नमस्कार मित्रांनो, प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे या प्रोग्राममध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. प्रश्न तुम्ही जे छान छान पाठवताय ते खूप बेस्ट आहे. तुम्हाला जर काही गुरुवार आणि आपला सोमवार आणि गुरुवार या दोन्ही दिवसामध्ये जर तुमच्या प्रश्नांची उत्तरांचा व्हिडिओ नाही आला तर समजायचं की सर वास्तू व्हिजिटमध्ये बिझी आहेत किंवा कन्सल्टिंगमध्ये बिझी आहेत. कारण काय होतं, मला प्रत्यक्ष सगळीकडे जावं लागतं आणि प्रत्येकाची इच्छा असते की सरच घरी यायला पाहिजेत. त्यामुळे जसा वेळ मिळतो तसं मी व्हिडिओ बनवतो. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मी ऑफिसमध्ये खूप कमी वेळ असतो, बाय अपॉइंटमेंट असतो, त्यामुळे व्हिडिओला जसा जसा वेळ मिळेल तसे तुमच्या प्रश्नांची उत्तर मिळतील. चला, पहिला प्रश्न आहे पूनम अडलिंगे. नमस्ते सर, आमच्या घराची नवीन वास्तुशांत झालेली आहे. गेले काही दिवस मिंचू आणि विंचूची मावशी निघते, यामागे काय कारण आहे? कारण प्लॉटची दुसऱ्याची जागा रिकामी आहे थोडी, शेजारी पावसाळा सुरू आहे म्हणून निघतात की काय कारण आहे? लक्षात घ्या, <clears throat> साप, विंचू किंवा कुठलेही कीटक हे घरात निघणे हा एक वास्तुदोष असू शकतो, पण तुमचं घर नवीन आहे. आधी या सगळ्यांची जी जागा काळी जमिनीची होती त्यावरती तुम्ही घर बांधलेलं आहे, त्यामुळं त्यांना त्या जमिनीची, त्या एरियाची सवय आहे. त्यामुळे साप, विंचू, काटा, विंचवाची मावशी या घरात येऊ शकतात, त्याची विशेष काळजी करायची गरज नाही आहे. प्रतिबंधात्मक काही उपाय असतील ते तुम्ही नक्की करू शकता. विशेष वास्तुदोषांचा काही विषय नाही, पण घरामध्ये झुरळ होणे, पाली होणे किंवा कारण विंचू असा सहज घरामध्ये येत नाही, जमिनीतनंच तो येतो. म्हणजे जेव्हा बंगल्यात असतो तेव्हा विंचू घरात येतो, त्यामुळे तो वास्तुदोषाचं कारण नाही आहे. तो एक जनरल तो तिथलाच प्राणी आहे, त्यामुळे येऊ शकतो. पण घरामध्ये ज्या वेळेला पाल निघते किंवा झुरळ निघतं, ढेकूण निघतात, ते वास्तुदोषांचं लक्षण असतं. त्याला प्रतिबंधात्मक उपाय आपण करू शकतो. पुढचा प्रश्न आहे शैलजा. सर, माझा एक प्रश्न असा आहे की आजकाल ब्रेसलेट रुद्राक्ष मार्केटमध्ये खूप आले आहेत, पूर्वी सांगितले जायचे नाहीत. मग मंत्र उपासना, घरगुती उपायाने वास्तुपरितरिका प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायच्या, मग आता तसे का नाही? ॲक्च्युली लक्षात घ्या, सगळं बदलत चाललं आहे, त्यामुळे नवनवीन टेक्नॉलॉजी ही येते आणि प्रत्येकजण त्याचा वापर करतोय. मग आता काय होतं की ज्या लोकांना आता हा असा पुष्कराज घेणं परवडत नाही, आता काय झालं, रत्नांच्या सोन्याची किमती लाखामध्ये गेल्यात, परंतु त्याचं उपरत्न म्हणून पुष्कराजचं उपरत्न सिट्रीन नावाच्या एका स्टोनमध्ये, आणि मग तो स्टोन एक करून अंगठीत घालण्यापेक्षा जर त्याचं ब्रेसलेट केलं तर रिझल्ट अजून चांगला मिळतो, करेक्टली? त्यामुळे ब्रेसलेट प्रचलित झाले. पण ब्रेसलेटच्या किमती या हजारात का आहेत?
कोणत्या स्टोनच्या आहेत? ओरिजिनल स्टोनच्या. प्लास्टिकचे, काचा कवड्यांचे काय अगदी तुम्हाला 100 रुपयात कुठेही मिळेल. धारण विधी काय आहे तोही सांगितला जात नाही. आपल्याकडे जेन्युअन ब्रेसलेट्स आहेत, तुम्ही बघू शकता. ट्रिपल प्रोटेक्शन ब्रेसलेट आहे, यानंतरनं टायगर I bracelet आहे. हे छान छान उपयोग याचा उपयोग होतो. आता एक टायगर I bracelet protection करण्यासाठी पूर्वी याचाच एक गळ्यात पेंडंट किंवा याची अंगठी केली जायची, आता याचं ब्रेसलेट आलं आहे. वापरायला काय सोपं आहे, दिसायला काय भारदस्त दिसतंय. बदल होतोय, त्यामुळे उपाययोजनांमध्ये देखील चेंजेस होत आहेत, ही खूप चांगली गोष्ट आहे. त्यामुळे तुम्ही वापरायचा फायदा होईल. गौरी पोद्दार, सर पाण्याची टाकी जमिनीवर ठेवायची असेल तर कोणत्या दिशेला, कोणत्या कलरची असावी? जमिनीतली टाकी फक्त ईशान्य उत्तरेलाच चालते, पूर्वेला शक्यतो नसावी, ईशान्य उत्तरेला चालेल. जमिनीतली जी टाकी आहे ती निळ्या रंगाची चालेल, कारण लाल रंगाची टाकी येत नाही. ईशान्य उत्तरेला लाल रंग चालत नाही. शिवस्वरूप कदम, सर आम्ही पूर्व दिशेला जिना घेतला आहे तर तो चालतो का? जिना आधी दक्षिणेला जातो, नंतर वळून पश्चिमेला जातो. एकतर तुम्ही जो पूर्व दिशेला जिना घेतला तो मोठा दोष आहे, कारण पूर्व, ईशान्य, उत्तर या आणि आग्नेय या दिशेला जिना नसावा. एकदा प्लॅन कन्सल्टन्सी करूयात आणि आपण पाहूयात की त्याला आपल्याला काय करता येऊ शकतं आणि योग्य काय आहे. वास्तुतज्ञाच्या सल्ल्याशिवाय घर बांधू नका, खूप मोठा दोष आपणच निर्माण करत असतो. यानंतर नंदा, सौ नंदा, सर आमच्या घरात काही यश नाही, आजारपण आले आहे, 7 महिने झाले माझे पती वारले आहेत, आता तर माझी मुलं आजारी पडतात, मी सुद्धा आजारी आहे, उपाय सांगा. घरातील दोषांमुळे होतं. घरामध्ये निगेटिव्हिटी कुठेतरी इफेक्ट करत असते. तुम्ही मुख्य दरवाजावरती हे जे मी तुम्हाला 2 प्रॉडक्ट्स दाखवतोय ते ऑफिसमधनं मागवा, हे अतिशय बेस्ट आहे. त्याला डोर हँगिंग म्हणतात. खूप याचे रिझल्ट आहेत. अलीकडेच लोकांनी मला याचे रिझल्टसुद्धा सांगितले. फक्त काय, नुसतं कुठूनही मागू नका, कसं वापरायचं, कुठे लावायचं आणि याला दर महिन्याला काहीतरी प्रोसेस आहे, तुम्ही बघून घ्या. हे सगळे क्रिस्टल्स आहेत, हे दरवाजावरती लावा, म्हणजे निगेटिव्हिटी कुठून कमी होईल ते कळेल आपल्याला. आता मिस्टरांनाही त्रास होता, मुलांनाही होता, तुम्हाला होता, म्हणजे घरामध्ये कुठेतरी रंग चुकलेला आहे, घरामध्ये अडगळ भंगार पडले, नको त्या गोष्टींचा साठा होऊन पडला आहे, किंवा अशा काही गोष्टी आहेत ज्या बंद पडलेल्या वस्तू तर घरातनं काढून टाका. आपण एकदा वास्तू कन्सल्टन्सी करूयात आणि सगळ्यांनी जर हे ट्रिपल प्रोटेक्शन ब्रेसलेट घाला तुमच्या घरातल्या सगळ्यांनी, म्हणजे कोणत्या तरी पद्धतीने प्रोटेक्शन आपल्याला मिळतं. यानंतर आहे वैशाली देशंती, नमस्कार सर, आमची 11 मे 2025ला वास्तुशांत झाली. आमच्या आलेल्या गुरुजींनी पूजाघर किचनमध्ये ठेवायला सांगितले होते आणि त्याच मंदिराखाली वास्तुपुरुषाची प्रतिमा पुरायला लावली आहे, ते बरोबर आहे का? अतिशय चुकीचं आहे. वास्तुपुरुष आणि देव एकत्र कधीही करू नये, नसावेत, कारण वास्तुपुरुष हा यक्ष आहे आणि देव हे देवता आहेत. त्यामुळे ईशान्य दिशेला देव आणि आग्नेय दिशेला वास्तुपुरुष पाहिजे. याचा स्पेशल व्हिडिओ आता लवकरच 3-4 दिवसामध्ये येणार आहे, पण बेसिक लक्षात ठेवा. आता वास्तुपुरुष हा आग्नेयाला निक्षेप करून घ्या आणि देवघर ईशान्य पूर्वेला किंवा उत्तरेत तुम्ही ठेवू शकता.
पुढचा प्रश्न आहे भाग्यश्री मगदूम, पुणे. नमस्कार सर, माझ्या कामाच्या ठिकाणी चिडचिड व किरकिर होते, त्यावर काय उपाय सांगावा? प्रगती आणि स्थिरतासाठी काय करावे? तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्ही पहिली गोष्ट अशी आहे की स्वच्छ खडेमिठाच्या पाण्याने फरशी पुसून घ्या. दुसरी गोष्ट अशी आहे की खडेमीठ सगळीकडे ठेवा आणि प्रत्येक गोष्ट तुमच्या ऑफिसमध्ये सिस्टमॅटिक व्यवस्थित असावी. दुसरी गोष्ट, अस्ताव्यस्त कोणत्याही गोष्टी नसाव्या. आणि मला तरी असं वाटतं की आपण सरळ मार्गाने गेलो तर आपल्याला त्याचा लाभ नक्की होतो. चिडचिड आपली होते, समोरच्यामुळे होते. समोरचा आपल्याला डिस्टर्ब करतो म्हणून आपण डिस्टर्ब होणे योग्य नाही आहे. आपण कुंडलीचं मार्गदर्शन घेऊन साडेसाती पनवती काय सुरू आहे, ऑफिसमधला त्रास आपल्याला न होण्यासाठी आपल्याला काही उपाययोजना करता येऊ शकतात. पण रेग्युलर तुम्ही हनुमान चालीसा वाचू शकता किंवा ऑफिस स्वच्छ ठेवणे, खडीमिठाचे बाउल्स ठेवणे, यानंतरनं गायत्री मंत्र सकाळच्या वेळात लावणे, हे बेसिक गोष्टी तुम्हाला करता येईल. अर्चना पाटील, मनशांतीसाठी काय करावे व पैसा घरात टिकत नाही, सासू सारखा दोष देते, मला श्रीयंत्रामुळे नुकसान झाले, मी काय करावे, उपाय सांगा. एक तर पहिली गोष्ट अशी आहे की श्रीयंत्रामुळे कुठलं नुकसान होत नाही, कुठल्याही यंत्रामुळे नुकसान होत नाही. ह्याला कुठेतरी एक असा भाग आहे की कावळा बसायला आणि फांदी तुटायला. ती गोष्ट तेव्हा होणारच होती. त्या यंत्रामुळे किंवा कुठल्या गोष्टीमुळे किंवा आपण कोणत्या केलेल्या पूजेमुळे अथवा घरात आलेल्या कोणत्या व्यक्तीमुळेच ते घडलं असं नाही आहे, ती गोष्ट होणार होती. मनशांतीच्या दृष्टीने तुम्हाला उपाय सांगतो की तुम्ही घरामध्ये अडगळ भंगार काढून टाका. सगळ्यांनी शुभ दिशांना काय काय चुकीचं पडले ते काढून टाका आणि घरामध्ये एखादा होमसुद्धा करून घ्या. वेळ काळ बदलत असते, हळूहळू एक एक गोष्टी सगळ्यात चांगल्या होतील. अश्विनी आवळे कराड, नमस्कार सर, माझा खूप दिवसापासून तब्येती तक्रारी जाणवत आहेत, मला प्लीज उपासना आणि मार्गदर्शन करावे. पोटाच्याही तक्रारी जाणवत आहेत, कोणतं ब्रेसलेट वापरू हे सांगावे. तर तुम्ही पोटाच्या तक्रारीच्या दृष्टीने म्हणलं तर मी आता स्पेशली तुम्हाला जरा थोडं रिकमेंड करतो की <clears throat> हे गणेश पेंडंट आले पोवळ्याचं, हे नक्कीच वापरा. आणि यानंतर मगाशी मी तुम्हाला दाखवलं होतं की हे टायगर I bracelet हे वापरू शकता. आता आपण जर पाहिलं तर तुमच्या तब्येतीच्या तक्रारी जाणवत आहेत, म्हणजे उपासनेमध्ये तुम्ही <clears throat> Mahalakshmi अष्टक वाचू शकता. व्यायाम, योगा, प्राणायाम नक्की करा, त्याचा फायदा भरपूर होतो. कारण आरोग्याच्या दृष्टीने आपल्याला काय करायचं, हेल्थ स्वतःच्या स्वतः बॅलन्स ठेवायचे. 3-4 किलोमीटर चालू शकता. याचबरोबर मी मगाशी सांगितलं की निगेटिव्हिटी रिमूव्ह करणार हे स्पेशल प्रॉडक्ट नक्कीच मागवायचा फायदा भरपूर आहे. यानंतरनं मी डोअर हँगिंगमध्ये अजून एक प्रकार आहे, तो इव्हिल आयचा, दरवाजावरती लावायचा, हा स्पेशली मागवायात, म्हणजे डुप्लिकेशन भरपूर आहेत. नवीन स्पेशल कसं वापरायचं हे प्रॉडक्ट तुम्हाला सांगितले.
Rishi Parab, Pune. नमस्कार सर, आपले व्हिडिओ खूप वर्षापासून पाहत आहे. काय नाव आहे, वर्षा का ऋषी परब मला माहीत नाही, लिहिलं चुकलेलं आहे. अनेक वर्षापासून पाहत आहे, खूप फायदा पण होतो. पण सर मला एक प्रश्न आहे. आमच्या जवळच्या घरात आधी एका व्यक्तीनं आत्महत्या केली होती, त्यांना भरपूर कर्ज झाले होते. घरात जे भाडेकरू राहिले जातात ते टिकत नाही, काही ना काही कारणाने लगेच घर खाली करतात व त्यांच्या परिवारात वाद खूप होतात. त्या घरामध्ये आग लागण्याचे प्रकारणी 2 वेळा घडले आहेत, आपोआप आग लागली होती. तर याचे काही कारण समजेल का? आता तर ते घर बंद आहे, पण घर जवळच असल्याने आम्हालाही थोडी भीती वाटते. आमच्या ओके ओके जवळच्या घरात, एका आमच्या जवळच्या घरात, तुमच्या घरात नाही, ओके ठीक आहे. त्या घरातील वास्तुदोषांमुळे, त्या लोकांच्या कर्मामुळे, घरामध्ये असलेल्या कोणत्या तरी निगेटिव्हिटीमुळे ह्या गोष्टी सगळ्या घडू शकतात. तुम्हाला विशेष घाबरून जायची गरज नाही आहे. तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर तुळस ठेवू शकता, एक गणपतीचं चित्र दरवाजेवरती लावू शकता. डोर हँगिंग यासाठीच आहे की कुठल्याही पद्धतीची निगेटिव्हिटी अब्झॉर्ब करतं. काय पॉवरफुल आहे बघा, खूप रिझल्ट देणार आहे. याचा फायदाही आपल्याला भरपूर होतो. आणि तुमच्या घरामधली उपासना वाढवा. तुमच्या घरामध्ये देवी देवतांचे जे आपण काही कुलदेवतांची उपासना असते, ह्या बेसिक गोष्टी तुम्ही करायला चालू करा. याचा फायदा काय होतो की तुमच्या घरामध्ये एक संपूर्ण पॉझिटिव्ह एनर्जी राहते. डोर प्रोटेक्शनच्या दृष्टीने मी तुम्हाला सांगितलं काय काय करायचं. श्रीयंत्राची स्थापना करा आणि रोज घरामध्ये कापूर नक्की जाळा. रेणुका चव्हाण, सर स्वप्नात सारखे सर्प दिसत असतील तर याचा काय अर्थ असू शकतो? अडथळे अडचणी दाखवतात आणि त्याच्यातून मार्ग काढण्यासाठी तुम्हाला विष्णूची उपासना करा असंही दर्शवतात. त्यामुळे ओम विष्णवे नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय हा जप कायम करत राहा. याच्यामुळे आपल्याला या गोष्टींचा त्रास नक्की कमी होईल. काजल उलकल, सर मुलगी ऐकत नाही, खूप हट्टीपणा करते, चिडचिड करते, यावरती उपाय सांगा. तुमच्या घरामध्ये ना हे स्पेशल प्रॉडक्ट तुम्ही ठेवा, ह्याची खूप पॉझिटिव्ह पॉवर आहे. मी स्वतः रेग्युलर वापरतो, माझ्या टेबलावर हे कायम असतं. मुलांचं एज्युकेशन, घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होणे या दृष्टीने अतिशय बेस्ट आहे. आणि हे जे मोतीचं पेंडंट आहे स्पेशल चांदीमध्ये केलं बघा, हे तुम्ही मोतीचं पेंडंट वास्तू तथास्तू ऑफिसमधून मागवा. थोडंसं जवळनं दाखवतो. हे अतिशय बेस्ट आहे. मुलीच्या गळ्यामध्ये धारण करा, तुम्हाला बरीचशी चिडचिड कमी झालेली दिसेल. आणि हा पायराईटचा जो स्टोन आहे हा सुद्धा घरामध्ये ठेवा, याचा फायदा भरपूर आहे. तर तुम्ही आता जे काही प्रॉडक्ट्स पाहिले आणि जे काही तुम्हाला आज मी माहिती दिलेली आहे, तर हे अतिशय अभ्यासाने दिलेली आहे. आणि प्रॉडक्ट विकणे हाच माझा उद्देश नसून तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्याच्या दृष्टीने हा प्रोग्राम आहे. तर भरपूर प्रश्न पण पाठवत चला आणि वास्तू व्हिजिट कन्सल्टिंग तुम्हाला हवे असेल तर ऑफिसच्या नंबरला कॉल करा. व्हिडिओ कसे वाटत आहेत नक्कीच लोकांना तुमच्या ग्रुपवर पाठवत चला. आपल्या सगळ्यांची वास्तू सदैव तथास्तु राहो. शुभम भवतु, शुभाशीर्वाद.